मकर संक्रांतीला गुळपोळी, होळीला पुरणपोळी, अक्षय तृतीयेला आमरसपुरी आणि गुढीपाडव्याला मात्र श्रीखंडपुरीच. पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की महाभारताच्या कालखंडामध्ये भीम बल्लाळाच्या भूमिकेत असताना स्वयंपाकाचं काम करत असताना त्यानं दुधापासून एक पदार्थ तयार केला. तो पदार्थ इतका सुमधुर होता की त्याच्या सेवनानं स्त्रींना म्हणजे श्रीकृष्णांना गाढ झोप लागली आणि त्यांच्या दिनचर्येत खंड पडला. म्हणून या पदार्थाला श्रीखंड असं नाव पडलं असं मानलं जातं. नमस्कार, गृहविष्णू किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आणि मराठी नववर्षाच्या म्हणजेच मंगलमय गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्तानंच आज आपण श्रीखंड तयार करणार आहोत. परंतु हे श्रीखंड तयार करत असताना ते आंबट तरी होतं, पातळ तरी होतं आणि श्रीखंड बिघडतं. हे सगळं टाळण्यासाठी आज आपण दूध उकळवण्यापासून ते घट्ट दही आणि चक्का कसा करायचा आणि त्यापासून मलईदार सुमधुर गोड आंबट श्रीखंड कसं करायचं तेच पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सुमधुर आंबट गोड चवदार चविष्ट मलई ड्रायफ्रूट्स श्रीखंड तयार करूया. श्रीखंड बनवायचा असेल तर त्यासाठी प्रथम आपल्याला चक्का तयार करावा लागेल आणि चक्का तयार करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला दूध लागेल. म्हणून हे पहा, एका जाडबुडाच्या स्टीलच्या पातेल्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून साधं पाणी घालायचं आहे आणि मग 2 लिटर फुल क्रीम मिल्क म्हणजेच म्हशीचं दूध घालायचं आहे. तुम्ही गाईच्या दुधाचा देखील वापर करू शकता, परंतु गाईच्या दुधाचं दही घट्ट लागत नाही, त्यामुळे चक्क्याचं प्रमाण कमी भरतं. आता हे दूध आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम चालू करायची म्हणजे मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. परंतु दूध उकळत असताना हे दूध आपल्याला पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीनं एकसारखं हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीनं पळीच्या साहाय्यानं दूध एकसारखं हलवत राहिलं ना तर ते खाली लागत तर नाहीच, शिवाय दुधाला जी साय धरली जाते ना ती मोडली जाते. हे पहा, दुधाला खळखळून उकळी आली आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवरच हे दूध आपल्याला 10 मिनिटं असंच उकळत ठेवायचं आहे. हे पहा, मंद आचेवर दूध उकळत असताना दुधावर पातळ अशी साय धरली जाते. ही साय आपल्याला मोडत जायची आणि दुधामध्ये मिक्स करत जायची आहे. शिवाय पातेल्याच्या कडेला देखील साय स्वरूपात जे दूध चिकटलेलं असतं ना ते सुद्धा आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. असं आपल्याला 10 मिनिटं करायचं आहे. हे पहा, 10 मिनिटं झाली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. परंतु हे दूध कोमट होण्यासाठी खूप वेळ लागेल आणि जसजसं दूध थंड होत जाईल ना तसतशी त्याच्यावर साय धरली जाईल. साय धरली जाऊ नये म्हणून काय करायचं, एका मोठ्या पातेल्यामध्ये बर्फाचं थंडगार पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे गरम दूध ठेवायचं आहे. आणि थंडगार बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर सुद्धा हे दूध आपल्याला पळीच्या साह्यानं अशा पद्धतीनं कोमट होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे सगळं आपण का करतोय तर साय धरली जाऊ नये म्हणून. आपलं दूध 5च मिनिटामध्ये कोमट झालं आहे. दूध व्यवस्थित कोमट झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी आपलं बोट या दुधामध्ये बुडवायचं आहे. दूध बोटाला अगदी किंचितसं कोमट लागायला हवं आहे.
आता आपल्याला या कोमट दुधाचं दही लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला ज्या पातेल्यामध्ये दही लावायचं ना त्या पातेल्यामध्ये हे पहा अशा पद्धतीनं 1 टेबलस्पून घरचं घट्ट ताजं दही हाताच्या साहाय्यानं पातेल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं, लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं पातेल्याला दही लावून घेतलं ना तर दही एकसारखं लागतं, शिवाय नेहमीपेक्षा पटकन तयार होतं. परंतु हे विरजन म्हणजे हे दही आंबट असता कामा नये, अगदी ताजं असायला हवं. जर तुमचं दही आंबट असेल ना तर तुम्ही जास्त वेळ ठेवा किंवा कमी वेळ ठेवा, तुमचं दही हे आंबटच होणार. दही आंबट झालं तर आपण साखर जास्त वापरणार आणि साखर जास्त वापरली तर आपलं श्रीखंड पातळ होणार. दही पातेल्याला व्यवस्थित पसरून झाल्यानंतर हे कोमट दूध यामध्ये घालायचं आहे. आता एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून घरचं घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि या दह्यामध्ये या दुधातलं 2 चमचे दूध घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं हे दही आता आपल्याला या दुधामध्ये घालायचं आहे. जेवढं तुम्ही हे दही प्लेन करून घ्याल ना तेवढं आपलं पुढचं दही घट्ट लागणार आहे, प्लेन लागणार आहे. दुधामध्ये दही घातल्यानंतर हे दूध आपल्याला रवीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलक्या हातानं हटून घ्यायचं आहे, म्हणजे दही सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. आता या दुधावर झाकण ठेवायचं आहे आणि हे पातेलं आता आपल्याला किमान 6 ते 8 तासांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. परंतु बाजूला ठेवताना जिथे आपला हात लागणार नाही ना किंवा हे पातेलं हललं जाणार नाही तिथेच आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे आणि शक्यतो उष्ण भागी ठेवायचे, म्हणजे आपलं दही लवकर लागेल. हे पहा, रात्रीचे 11 वाजता मी दही लावण्यासाठी ठेवलं होतं आणि आता सकाळचे 7 वाजलेत, म्हणजे 9 तास झालेत. आता झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपलं दही कसं पांढरं शुभ्र आणि प्लेन लागले ते, शिवाय घट्टही लागलेलं आहे. हे पहा, पातेलं मी इकडे तिकडे करतोय. पातेलं इकडे तिकडे केल्यानंतर सुद्धा आपलं दही अजिबात हलत नाहीये. मी जर अर्धा तास जरी फ्रीजमध्ये ठेवलं असतं ना तर पातेलं उलट केल्यावर सुद्धा ते खाली पडलं नसतं, इतकं घट्ट लागलं आहे. हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं दही काढून घेतलं असता कशी घट्ट वडी दिसतीये पहा. आता हे दही आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि एकसारखं करून झाल्यानंतर एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे. त्या पातेल्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीवर आपल्याला स्वच्छ सुती पांढरं शुभ्र कापड अंथरायचं आहे. तयार झालेलं हे दही आता आपल्याला या कापडावर घालायचं आहे आणि 10 मिनिटं हे दही आपल्याला असंच ठेवायचं आहे. म्हणजे 10 मिनिटं जेवढं आपोआप पाणी निथळलं जाईल ना तेवढं निथळू द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर हे कापड एका जागी गोळा करायचं आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला वर धरायची, म्हणजे पाणी खाली निथळलं जाईल आणि एका रबर बँडनं ते बांधून घ्यायचं आहे. या पद्धतीनं रबर बँडनं बांधल्यानं काय होतं, दह्यातलं किती पाणी निथळलं गेलं असेल याचा अंदाज येतो. रबर बँडनं बांधून झाल्यानंतर आपल्याला कापडाची घट्ट गाठ बांधायची आहे. घट्ट गाठ बांधून झाल्यानंतर या पुरचुंडीवर म्हणजे या दह्यावर आपल्याला एखादी जड वस्तू ठेवायची आहे. मी दगडाचा खलबत्ता ठेवतोय, तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही जड वस्तू ठेवू शकता. आता हे दही आपल्याला पाणी निथळण्यासाठी 4 तास बाजूला ठेवून द्यायचं आहे, परंतु पहिले 2 तास आपल्याला याला अजिबात हात लावायचा नाहीये. हे पहा, रबर लावल्यामुळे 2 तासात किती पाणी निथळलं हे आपल्याला कळतं. आता हाताच्या साहाय्यानं हे दह्यातलं पाणी आपल्याला पिळून पिळून अशा पद्धतीनं निथळून घ्यायचं आहे. सुरुवातीचे 2 तास आपण या पुरचुंडीला अजिबात हात लावला नव्हता. हे जे नंतरचे 2 तास आहेत ना यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं पाणी पिळून घ्यायचे आणि निथळून घ्यायचे. परत या पुरचुंडीवर वजन ठेवायचे. पुन्हा काही कालावधीनंतर वजन काढायचे पाणी पिळून घ्यायचं, निथून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आहे. असं आपल्याला 2 तासामध्ये 7-8 वेळा करायचं आहे. तसं तर रात्रभर किंवा दिवसभर दही टांगून ठेवलं ना तरीसुद्धा पाणी निथळलं जातं, परंतु ते निथळलं जातं, पूर्णपणे निघत नाही. एकूण 4 तास दह्याची पुरचुंडी पिळून घेतल्यानंतर, पाणी निथून घेतल्यानंतर आता ही पुरचुंडी आपल्याला अशीच्या अशी वजनासहित फ्रीजमध्ये 2 तासांसाठी ठेवून द्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, फ्रीजरमध्ये ठेवायची नाही, म्हणजे जिथं बर्फ होतो ना तिथे नाही ठेवायची. हे पहा, दह्यामधून जवळपास 1 लिटरपेक्षा जास्त पाणी निथळलं गेलं आहे. आपला चक्का आपल्याला खूप घट्ट व्हायला हवा आहे, ज्यामुळे आपलं श्रीखंड अगदी घट्ट होणार आहे, म्हणून आपण एवढे कष्ट घेतोय. समजा तयार होणाऱ्या चक्क्यापासून लगेचच तुम्हाला आजच्या आज श्रीखंड तयार करायचं नसेल ना, तर हा चक्का तुम्ही 2 दिवसही फ्रीजमध्ये असाच ठेवू शकता. दह्याची पुरचुंडी दीर्घकाळ बाहेर ठेवली तर आपला चक्का खूप आंबट होऊ शकतो, म्हणून आपण 2 तासांसाठी तो फ्रीजमध्ये ठेवतोय आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानं चक्का जास्त घट्टही होतो. 2 तासानंतर चक्का फ्रीजमधून बाहेर काढायचा आहे आणि पुरचुंडी सोडवून घ्यायची आहे. पहा बरं आपला चक्का किती घट्ट झाला आहे आणि सोडवताना कापडाला सुद्धा अजिबात चिकटलेला नाहीये, इतका तो कोरडा झाला आहे. म्हणजे यावरून लक्षात येतं की आपलं श्रीखंड किती घट्ट होणार आहे. आता एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यावर आपल्याला गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीमध्ये आपल्याला आपण तयार केलेल्या चक्क्यापैकी थोडासा चक्क्याचा गोळा ठेवायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं तो गाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं जर चक्का गाळून घेतला ना तर चुकून एखादी गुठळी राहिली असेल तर ती मोडली जाते आणि आपला प्लेन असा चक्का तयार होतो. 2 लिटर दुधामध्ये आपला जवळपास 350 ग्रॅम इतका चक्का तयार झाला आहे. आपण सगळा तयार झालेला चक्का जर या गाळणीमध्ये घातला असता ना तर तो गाळण्यासाठी आपल्याला खूप त्रास झाला असता, म्हणून आपण थोडा थोडा चक्का घेतोय आणि तो गाळून घेतोय. चक्का जसजसा गाळून होईल ना तसतसा तो चाळणीच्या मागच्या भागाला चिकटून राहतो, तो सोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळा चक्का गाळून घ्यायचा आहे. लोण्यासारख्या प्लेन मऊसूद चक्क्यापासून आता आपण लगेचच श्रीखंड तयार करायला घेऊया. पाहताना तुम्ही आपण चक्का गाळून घेतल्यानंतर किती प्लेन झाला आहे तो आणि त्याची गोळी केला असता गोळी तयार होते आणि ती अजिबात हाताला चिकटत नाही आहे. आपल्या तयार झालेल्या चक्क्याचं वजन 350 ग्रॅम इतकं भरले. आता एकूण चक्क्याच्या पाऊण पट म्हणजे निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. तुम्ही साधी साखरही घालू शकता, पण साधी साखर विरघळायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून मी पिठी साखरचा वापर करतोय. एकूण साखरेपैकी निम्मी साखर आता आपल्याला चक्क्यामध्ये घालायची आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळीच्या सगळी साखर आता आपण एकदम घातली ना तर ती मिक्स करायला आपल्याला थोडंसं जड जाईल, म्हणून आपण थोडी थोडी साखर घालतोय. पहिली साखर मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला उरलेली साखर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं साखर मिक्स करणं अवघड जात असेल ना तर तुम्ही मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये देखील ती फिरवून घेऊ शकता.
परंतु मग अशा वेळी काय करायचं, साखर मिक्स करून झाल्यानंतर हा चक्का अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे मिक्सरचं भांडं गरम होत नाही आणि आपलं श्रीखंड पातळ होत नाही. हे पहा, मला छोट्या चमच्याच्या साहाय्यानं चक्का मिक्स करणं अवघड जाते म्हणून मी मोठ्या चमच्याचा वापर करतोय. चक्क्यामध्ये साखर व्यवस्थित पटकन मिक्स व्हावी म्हणून बरेच जण काय करतात, यामध्ये 2 चमचे दूध टाकतात, परंतु असं करू नका, त्यामुळे आपला श्रीखंड पातळ होतो. जवळपास 10-15 मिनटं फेटून घेतल्यानंतर आपली साखर चक्क्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाली आहे. पहा बरं आपला श्रीखंड किती घट्ट झाला आहे तो. हे पहा, चमचा उलट करून कितीतरी वेळ धरल्यानंतर देखील आपला श्रीखंड खाली पडत नाही आहे, म्हणजे किती घट्ट झाले पहा आपला श्रीखंड. श्रीखंड एके ठिकाणी व्यवस्थित गोळा करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून वेलची जायफळ पूड घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्वसाधारणपणे साखरेच्या पदार्थामध्ये वेलची पूड घातली जाते, परंतु तुम्ही एकदा तरी श्रीखंडामध्ये जायफळ वापरून पहा. श्रीखंडाला खूप छान चव येते आणि सगळ्यांपेक्षा आपला श्रीखंड चवीला वेगळा ठरतो. शिवाय या जायफळयुक्त श्रीखंडाने पोटामध्ये उष्णता निर्माण होत नाही आणि श्रीखंड बाधत नाही. वेलची जायफळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचे म्हणजे नट्सचे काप घालायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हे श्रीखंड खूपच घट्ट वाटत असेल ना, तर तुम्ही यामध्ये 1 टेबलस्पून दुधाचा वापर करू शकता, म्हणजे ते थोडंसं अगदी किंचितसं पातळ होईल, परंतु मला मात्र इतकंच घट्ट हवं आहे. आपलं मलई श्रीखंड तयार झालेलं आहे. हे पातेलं उलट करून कितीतरी वेळ धरलं ना तरीसुद्धा आपलं श्रीखंड खाली पडत नाही आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तर ते आणखीन घट्ट होणार आहे. तयार झालेलं हे श्रीखंड आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया आणि ड्रायफ्रूट्सनं सजवूया. तुम्हाला जर श्रीखंड आणखीन थोडंसं गोड हवं असेल ना, तर तुम्ही यामध्ये पाव वाटी किंवा 50 ग्रॅम इतका साखरेचा वापर आणखी करू शकता. चक्का तयार करण्याची प्रक्रिया तुमच्या बरोबर लक्षात आली आहे ना? म्हणजे पाणी निथळण्यासाठी दही एकूण 4 तास बाहेर ठेवायचे. 4 तासांपैकी नंतरचे 2 तास आपल्याला चक्क्यातलं पाणी दाबून दाबून निथून काढायचं आहे, त्याच्यावर वजन ठेवायचे, पुन्हा थोड्या वेळानं पाणी दाबून दाबून निथून काढायचे, परत वजन ठेवायचं, असं 7-8 वेळा करायचं आहे. आणि मग 4 तासानंतर हा चक्का आपल्याला वजनासहित 2 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. म्हणजे चक्का तयार होण्यासाठी जवळपास आपल्याला 6 तास इतका कालावधी लागणार आहे. मग तुम्ही सुद्धा 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या मराठी नववर्ष प्रारंभ दिवी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी अशा प्रकारे घट्ट मलई ड्रायफ्रूट्सयुक्त श्रीखंड एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि मंगलमय गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.